अबोलीच्या फुलांचा गंध काही कळेना, अबोलीच्या फुलांचा गंध काही कळेना, रावांचं नाव घेण्यास शब्द काही जुळेना. माहेरच्या आठवणीने डोळे झाले ओले, रावांच्या प्रेमाने अश्रूंची झाली फुले. हळदीच्या ताटात रेशमी खण, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचा सण. उंबरठ्यावरील माप देते सुखी जीवनाची चाहूल, रावांच्या जीवनात टाकते मी आज पहिले पाऊल. जिजाऊसारखी माता शिवाजीसारखा पुत्र, जिजाऊसारखी माता शिवाजीसारखा पुत्र, रावांच्या नावाचे घातले मी मंगळसूत्र. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.